नमस्कार, माझे नाव सिद्धी नितीन गवते. इयत्ता 9वी ब मधील मी विद्यार्थिनी. आज आम्ही आपल्यासमोर माझी मातृभाषा माझी संस्कृती हे नाटक सादर करणार आहोत. तर हे नाटक सादर करण्याचं कारण म्हणजे या अजून आधुनिक आणि बदलत्या काळामध्ये आपण आपल्या मातृभाषेला जरा कमी स्थान देतोय. यासाठीच आम्ही आपल्यासमोर नाटक सादर करीत आहोत, माझी मातृभाषा माझी मराठी. तर जोरदार टाळ्यांनी 9वी ब च्या सर्व विद्यार्थिनींचं स्वागत करायचं. तर नाटकाची पात्र अशी आहेत, रामराव म्हणजे दामिनी गोपाळे, गंगूबाई म्हणजेच अंकिता तिवारी, सखूबाई म्हणजे श्रावणी सनगरे, भाजीवाली शांताबाई म्हणजे संजना जाधव, सगुणाबाई म्हणजे साक्षी सुरवसे आणि शहरातल्या मुली श्रुती म्हणजे प्रगती तायडे, मोनिका माही मुटके आणि लिसा आदिती गजभिये. तर गंगूबाईला एका कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालेलं असतं. त्याच्याच तयारीत ती साडी घालून दुसऱ्या बायकांना दाखवत असते.
अहो काय हो, कशी दिसते मी या साडीत? छान तर दिसते ना?
अगं, लोकांच्या बायका बघ चांगल्या ड्रेस बीस घालून येतात आणि तू कशी गबाळ्यासारखी साडी नेसून चालली.
अहो तुम्ही ना राहूनच द्या, तुम्हाला माझं कौतुकच नाही. आणि एक तर त्या त्या पुऱ्या बाहेरचे ड्रेसेस ते मला जमतच नाही आणि तुम्ही तेच सांगतात वरे. अगं देवा रे देवा, आली ती इंग्रज भाजीवाली व्हेजिटेबल व्हेजिटेबल करत. चला सगळे आपण भाजी घेऊ.
अगं व्हेजिटेबल नाही ग, व्हेजिटेबल असतं ते.
अगं ए, ते व्हेजिटेबल असो किंवा केजिटेबल, आपल्याला भाजी घ्यायची आहे ना, तू येतेस का नाही?
आले बरं, थांब हा.
हा चल लवकर.
अगं बाई, भाजी लय ताजी दिसते या.
Yes, I have only fresh fresh vegetables. अगं ए इंग्रज भाजीवाली, नीट मराठी बोलायला तुझ्या जिभेचा हाड मोडलाय काय?
अगं गंगूबाई, जशा मला बाकीच्या बाया बोलणार तशीच तर मी बोलणार ना ग. आणि तसं बी आजकाल आपल्यासारखं मराठी बोलणार राहिलंयच कोण?
हा, ते बी खरं आहे म्हणा.
तेवढ्या शहरातल्या मुली लिसा, मोनिका आणि श्रुती येतात आणि सगुणाबाई, ही गंगूबाई आणि सखूबाई बघतच बसतात.
Oh, I see. Lisa and Shruti, let's go there.
Okay, let's go. She also have fresh vegetable.
See, I have fresh fresh vegetables.
बाया.
Who are you and why are you looking at Shantabai?
अगं देवा रे देवा, काय ग, काय ही बोलायली त्या इंग्रजीमध्ये गिटपिट पिटपिट करतीये.
अहो काकू, ती विचारते तुम्ही कोण आहात व ह्या काकू कोण आहेत?
बघा रे बघा, आल्या आमच्या गावात, राहतोय गावात आम्ही, दिसतोय गावात, म्हणजे गावातलेच आहे ना. तुमच्यासारखं त्या कॅनडा आणि युरोप मधून येऊन कोंबड्यांवानी काक काक नाही करत. हा.
हो, दिसतंय ते तुमच्या साडीवरनं.
अगं ए, माझ्या साडीवर नको जाऊ, काय नवऱ्याने सांगितले, खूप भारी दिसते मी. हा, मग तू माझ्या साडीवर कशाला येतीस?
हो, खूपच सुंदर दिसताय. So beautiful, so elegant, just looking like a wow असं दिसताय.
अहो गंगूबाई, तुम्हाला भांडायचंय तर तिकडे जाऊन भांडा. एक तर तुमच्यामुळे मला घरी ऐकायला येईनात.
अहो गंगूबाई, जर तुम्हाला इंग्रजी येत नसेल तर शिकून घ्या ना.
मला ते चपचप करण्यासाठी इंग्रजी नाही शिकायची. तुम्हीच तुमची इंग्रजी शिका आणि चप चप पप पप करा. हा?
बरं बरं, नका शिकू, तुम्हाला कोणी फोर्स पण नाही केलंय.
ओ ओ, तुम्हीच म्हणता ते शिकायला आणि तुम्हीच म्हणता ते नाही शिकायला.
ओ सगुणाताई, इकडे यावं जरा, यांची भांडणं मिटवा.
अहो, नक्की झालं तरी काय?
अहो, यांच्या साड्यांकडे बघून या हसत होत्या आणि यांना इंग्रजी बोलता येत नाही म्हणून या त्यांची टिंगल करत होत्या.
अहो ताई, साड्या नेसणं, दागिने घालणं ही तर आपली संस्कृती आहे. मराठी बोलणं यात काय चुकीचं आहे? ही तर आपली मातृभाषा आहे ना.
अहो पण ऐक, अहो काय हो, आता तुम्ही पडणार होते त्यावेळेस तुमच्या तोंडातून ऐक हा शब्द का निघाला? त्यावेळेस तुम्ही कोणता इंग्रजी शब्द तरी बोलू शकत होता ना, पण तुम्ही ऐक हाच का वापरला माहितीये का? का? कारण ती आपली मातृभाषा आहे. मातृभाषा म्हणजे तरी माहितीये का? मातृभाषा म्हणजे आपल्या आईने जन्मल्यापासून आपल्याला शिकवलेली भाषा म्हणजेच ती असते मातृभाषा. म्हणून तुमच्या तोंडातून ऐक हा शब्द निघाला. आणि तुम्हाला मराठी बोलायला असल्या साडीमध्ये लाज कशाची आहे हो?
माफ करा आम्हाला. आजच्या या आधुनिक काळात आम्ही आपल्या मातृभाषेचं महत्त्व विसरत चाललो आहोत याचं आम्हाला भानच नव्हतं. We are extremely sorry.
तर पाहिलं मित्रांनो, या आधुनिक आणि बदलत्या काळामध्ये आपण आपली मातृभाषाच बोलायचं विसरलोय. इंग्रजी बोलणं चुकीचं नाहीये, परंतु आपल्या मातृभाषेला कमी लेखून, कमी आपल्या मातृभाषेचं भान विसरून इंग्रजी बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. तर सर्वात प्रथम आपल्या मातृभाषेला स्थान द्यावं व इतर भाषा बोलाव्यात. तर माझी मराठी माझी मातृभाषा.